मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. गावाकडची हिवाळ्यातली सकाळ बघा. या थंडगार वातावरणामध्ये गरम गरम शेकोटी भेटली तर खूप मजा येते, कारण गरमीचा आनंद काय आहे या हिवाळ्यामध्येच कळतं माणसाला. खूप दिवसांनी ग्राउंडवर गेलो तर काय राव, पाठीमागं ह्या रेग्युलर कंटिन्यू पाऊस पडण्यामुळं भरपूर गवत आला होता. मग एक दोन राऊंड चालत चालत असंच कंप्लीट केलो आणि त्याच्यानंतर चालू केली रनिंग. रनिंग वगैरे मस्त एक नंबर वाटलं ग्राउंडवर खूप दिवसांनी रनिंग केल्यामुळं. आणि रनिंग वगैरे झाल्याच्यानंतर थोडंसं वर्कआउट वगैरे केलो आणि निघून गेलो वापस घराकडं. घराकडं जात असताना बी बघा काय वातावरण आहे राव. सगळीकडे बघल तिकडं एकदम पांढरा शुभ्र असं धुकंच धुकं दिसते. या धुक्यामुळं तर जास्त थंडी वाजते. घरी आल्याच्या नंतर बघितलं तर काय आमची मिनूत आहे बघा. धार करायची होती गाडी गाईची आपल्या, दूध वगैरे काढायचं होतं, त्याच्यामुळे ही माझ्या जवळजवळ येत होती. मग काय पटमन याला सोडलं आणि धार वगैरे काढून घेतलं. थोड्या वेळाने फ्रेश झालो आणि निघालो कामाला. कामाला गेल्याशिवाय तर भेटत नाही खायला. निघालो बाबा दररोजच्यासारखं तसंच आदळ आपट आदळ आपट करत. थोडं पुढे गेल्यावर बघाय रस्त्याची अवस्था. काय बोलावं काय करावं, जे आहे ते आहे म्हणून गप चालावं लागेल. खेडेगावाकडं फुलाचे झाडं कमी, पण सरकारी बाबळीचे झाडं सगळ्यात जास्त दिसतात. घराच्या अगल बगल, रस्त्याच्या अवतीभोवती, जुन्या गावात जिकडं बघल तिकडं रस्त्याच्या कडेला तर एवढे असते तर अर्धा रस्ता त्या सरकारी बाबळीच्या झाडाच्या मधीच असते आणि अर्धा रस्ता बाहेर. जाणारे कस का जायना. 48 गावं दिलेले आहेत. 48 गावापैकी प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घरं आहेत आणि टोटल आमचे जेवढे इकडचे गाव आहेत ते सगळे भूकंपग्रस्त एरियामधले आहेत. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घरं, कुठं कसं तर कुठं कसं. आता ह्याच गावामधले बघा घरं कसं आहे ते. थोड्या वेळाने आपापल्या ड्युटीच्या ठिकाणी गेलो. पेशंट वगैरे तपासणं, पेशंटला चिठ्ठ्या वगैरे द्यायचं झालं. गाडी लावल्याबरोबर ही वायर लावणं खूप गरजेचे आहे, कारण ही वायर जे धापीचे पेशंट असतात त्यांच्यासाठी खास महत्त्वाची असते, कारण धापीची मशीन याच्यावरच चालते. वाफ वगैरे देणं करणं म्हणे, त्याच्यामुळं ही वायर लावणं खूप महत्त्वाचे आहे.
पेशंट वगैरे तपासत झाल्याच्या नंतर आम्ही निघालो वापस, कारण हॉस्पिटलमध्ये आमचे वरिष्ठ अधिकारी डॉक्टर वेल्लाळ सर येणार होते. म्हणून आम्ही सगळं उरकून व्यवस्थितपणे पेशंट वगैरे तपासत झाल्याच्या नंतर निघालो. निघालोच तर आमचे मामा या गावामध्ये आले होते, कारण आमचे मामा पण असं फील्डवर काम करतात, बचत गटाचे काम वगैरे करत फिरते. तर हे बघा आमचं मामा. मामाला थोडा वेळ बोललो आणि थोड्या वेळाने निघालो आपापलं. वापस येताना बघितलं राव, काय गाव आहे. या गावामध्ये, या जुन्या गावामध्ये, नांदुर्गा गाव आहे हा. या गावामध्ये एकही असे झाड नाहीत की सरकारी बाबळीचे झाड आहेत. अख्ख्या गावामध्ये जंगलासारखं झाडे आहेत, नुसतं सरकारी बाबळीचे झाडं. इकडं चांगली झाडं आणि तिकडं बघितलं गावाकडं, जुन्या गावाकडं तर सरकारी बाबळीची झाडच झाडं. असू दे काय. थोड्या वेळानं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही निघून आलो आपापल्या हॉस्पिटलला. हॉस्पिटलला गाडी वगैरे लावली. दुपारचे 2:30 वाजले होते. गाड्या वगैरे लावत झाल्याच्या नंतर आम्ही गेलो मीटिंग हॉलमध्ये आणि सर्व स्टाफ येऊन बसले होते. मीटिंग वगैरे कंप्लीट झाल्याच्या नंतर मी निघून गेलो बाहेर. बाहेर गेलो तर काय, गावातल्या मेन चौकामध्ये आपले दोन्ही आपले लोहारा आणि उमरगा तालुक्याचे मतदारसंघाचे आमदार साहेब ज्ञानराजजी चौगुले साहेब आपले येणार होते, त्यांची सभा होती. थोड्या वेळाने सभा वगैरे अटेंड केली. सभा वगैरे अटेंड केल्याच्या नंतर निघून गेलो आपापल्या घरला.